इकडे संगमनेर विधानसभेची जागा भाजपला सोडल्यास मी लढणार असा दावा सुजय विखे यांनी केलाय. सुजय विखे संगमनेर विधानसभेच्या रिंगणात उतरणार का अशा चर्चा त्यामुळे सुरू झाल्या आहेत. संगमनेरमध्ये दुसरं कुणी निवडून येऊ शकत नाही हा गैरसमज दूर करू असं सुजय विखे यांनी बाळासाहेब थोरातांना टोला लगावलाय. लोकशाही आहे, कुणीही निवडणुका लढवू शकतं असं थोरातांनी त्यावर पलटवार केलाय.
भारतीय जनता पार्टीच्या संघटनेची अशी इच्छा आणि अपेक्षा आहे कार्यकर्त्यांची की ती जागा मी लढवावी आणि मग त्यांची इच्छा आणि पक्ष संघटनेचा आदेश हा आमच्यासाठी नेहमी अंतिम राहतो. उद्या आमच्या पक्षाचं नेतृत्व माननीय फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब यांना जर वाटलं आणि त्यांनी मला सांगितलं की सुजय तू तिथं लढ, ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटलेली आहे, तर मी निश्चित लढेल, या बाबतीत कुठलीही शंका नाही.
हे फार जुनं झालेलं आहे, त्याच्यावर मी उत्तर दिलं होतं. त्यात पुन्हा बोलले असेल तर त्या काही अडचण नाही ना आमची. शेवटी हा लोकशाहीमध्ये अधिकार आहे त्यांचा उभं राहण्याचा, ते राहिलाच पाहिजे, त्या काही अडचण नाही आमची. लोकशाही राहू शकतात.
दरम्यान इकडे.